नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गणपती बाप्पा येण्यासाठी अवघे 6 दिवस बाकी राहिले आहेत आणि माझ्यासोबत आहेत कोकणचा मनीष. तर आज आम्ही दोघे मिळून जात आहोत गणपती बघायला आमच्या चित्रशाळेमध्ये, म्हणजेच आमचा गणपती जिथे आहे तिथे बघायला जात आहोत. तर इकडे आई काहीतरी हाक मारते, थांबा जरा बघूया. मध्ये थोडा व्हिडिओमध्ये व्यत्यय आला, परंतु आता आम्हाला खूप एक अशी ओढ लागलेली आहे.
तर आता रंगकाम करत होते हे आपल्या घराचा.
हां,
तर आम्ही आता जातो आमचे ज्या गणपती आहेत त्या शाळेत, गणेश चित्रशाळा बाळा हळदणकर यांची, हा मांगल्य मूर्ती चित्रशाळा.
मांगल्य मूर्ती चित्रशाळा. आणि गेल्या वर्षी आपण याच यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ बनवलेला, त्यामध्ये इंटरव्ह्यूचा व्हिडिओ बनवलेला. आज आपण जस्ट नुसतं आपण गणपती.
पण ह्यावेळी हा अजून येतले असं व्हिडिओ माझ्या आणि ह्याच्या चॅनल दोन्हीवर, कोकणचा रायडर आणि कोकणचा मनीषवर ते, तर दोघांचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या जे कोण नवीन असते. तर चला आपण जाऊया.
आणि इकडे मावशी इले आमचे. चला गणपती भाऊ घेतात आमचो चित्रशाळेत
कोणाकडे आता सांग.
बाळा हळदणकर बघला.
बघलं बघले.
चला तर निघतो आम्ही. <laughs> आणि हे बघा गणपती बाप्पा घेऊन जात आहेत गाडी येथून. आता कोकणचा मनीष आणि मी जातो आता आम्ही गणपती बघू मांगल्य मूर्ती चित्रशाळा झाराप. आणि बाळा हळदणकर यांची खास अशी जगप्रसिद्ध अशी चित्रशाळा असा. आणि तिकडे आपण गेल्यानंतर आपणास समजतला की यंदाचा खास आकर्षण काय असा. आणि एक वेगळी मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारची नवीन नवीन जसं मूर्ती असतात ते बघू आपणाक भेटतात. आणि त्यामुळे आपणाक आता जावचाच लागतला. आणि 5 दिवस अवघे रवलेले आहेत चतुर्थेक, त्यामुळे आपणाक आता ते प्रकारचे खयचे मूर्ती आहेत आणि नवीन ट्रेंडिंग मूर्ती काय आहे ते बघूची लागतली. तर आता आपण इलो असो ते म्हणजे झाराप जांभळीकडे, आणि जांभळीकडनं भावई मंदिर जो रोड आहे ना तिकडेच जाऊचा आपण. तर आता हैसन आपण भावई मंदिरकडनं जो रस्तो गेलो तिकडनं आतमध्ये जातलो आणि हयसर लय खड्डे पडलेले आहेत.
खड्डे जर बघितलात तर खड्ड्यांवर नक्की कमेंट करून सांगा, कोकणचो विकास होता ना नक्की. भावई मंदिरच्या अगदी समोरच तुम्हाला ही मांगल्य मूर्ती गणेश चित्रशाळा पाहायला मिळणार. त्यामुळे तुम्ही झारापमध्ये आलात असाल तर नक्कीच या ठिकाणी भेट देऊ शकता.
लागली ओढ तुझ्या आगमनाची आणि आलो तुझ्या दर्शनासाठी गणपती चित्रशाळेमध्ये. तर इथे भरपूर असं खूप आनंदाचं वातावरण आणि गणपती बाप्पांना असं पाहून मन असं प्रसन्न होतं आणि इथेच खऱ्या उत्सवाची सुरुवात होते. आणि याच उत्सवाला आपण आता लवकरच म्हणजे 5 दिवसावर अवघ्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती चित्रशाळेमध्ये झालेल्या गणपती बाप्पांना आपण पाहण्यासाठी नक्कीच आतुरलेलो असतो आणि तेच पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मी आता फायनली मांगल्य मूर्ती गणेश चित्रशाळा झाराप शिरोडकरवाडी येथील बाळा हळदणकर यांच्या चित्रशाळेत दिलेलं असं आणि तुम्ही बघू शकतात पाठी इकडे रंगकाम वगैरे चालू असा. आणि अशा प्रकारे मी संपूर्ण ही गणपती आहेत ते बघितलं आहे आणि त्याच्यानंतर एक खास आकर्षण आपणाक बघूक भेटला आणि त्या खास आकर्षण म्हणजे राम मंदिराचो देखाव गणपतीच्या पाठीमागे हा. आणि मी तुमका आता तो दाखवतलोय, तर पूर्ण व्हिडिओ तो बघा. आणि किंवा बारीक तो काही राम मंदिराचा देखावा तो पूर्णपणे तुम्ही बघू शकतात इकडे आणि तो पाठीमागे असा. तर चला तर दाखवतोय.
नंतर खास आकर्षण हा एक वेगळीच मूर्ती आहे आणि सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याचा जा सजावट हा ती व्यवस्थितपणे केलेली आहे. ती मूर्ती पण आपणाक बघूक भेटतली. तर इकडे पाठीमागे ही मूर्ती हा.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
गुणगान तुझे ओठावर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
झाराप गावातील एक सुप्रसिद्ध शाळा म्हणून ओळखली जाणारी मांगल्य मूर्ती गणेश मूर्ती कला केंद्र शाळा, जे संचालक आहेत बाळा हळदणकर. आणि तुम्ही पाहू शकता इथे पाठीमागे ते आता गणपती बाप्पाची रेखणी करतायत. म्हणजेच गणपती बाप्पाची जी नजर आहे, जे नजरेचं काम असतं ते महत्त्वाचं काम म्हटलं जातं आणि तेच नजरेचं काम आता इथे चालू आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे. मी तुम्हाला आता या व्हिडिओतून दाखवतो कशा प्रकारे इथे ही रेखणी केली जाते ती. वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अशी मुलाखत घेतली होती आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं की कशा प्रकारे यांनी ही गणेश चित्रशाळा चालू केली. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. परंतु आता तुम्हाला इथे गणपती बाप्पाची जी रेखणी आहे, नजर, ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे कशा प्रकारे केली जाते ती. आणि सगळ्यात कसबीचं काम किंवा जी गणेश चित्रशाळेमध्ये नजर आहे त्याला महत्त्व असतं, कारण गणपती बाप्पाची नजर ही हुबेहूब काढणं हे तेवढंच गरजेचं असतं. संपूर्ण भारतवर्षातील आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून मानलं जाणारे गणपती बाप्पा आता अवघ्या 5 दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि आपल्या कोकणामध्ये तर या सणाला खूप महत्त्व दिलं जातं. आणि अशा प्रकारे अजूनही अनेक गणपती इथे रंगवायचे आहेत, परंतु गणपतीच्या आदल्या दिवशी संपूर्ण गणपती हे रंगवून झालेले असतात. ही एक गणपती बाप्पाचीच किमया असते. कितीही काम असलं तरी मात्र हे काम पूर्ण होतं आणि गणपती बाप्पा तयार होतात आणि प्रत्येकाच्या घरोघरी आनंदाने विराजमान होतात.
पण खरं तर या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि या चित्रशाळेला साथ देणारी माणसं पण गरजेची असतात. अशाच प्रकारची ही साथीदार म्हणावं लागेल, कारण एकट्याने हे कधीच पूर्ण होणार नाही. एवढ्या गणपती बाप्पांचं रंगकाम करायचं असतं, प्रत्येक गोष्ट बारीक नजरेने बघावी लागते आणि त्यामध्ये अशा प्रकारचे ज्या दिवशी जेव्हापासून बाळा हळदणकर यांनी इथे गणेश शाळा सुरू केली तेव्हापासून राजन धुरी हे तिथे सोबत असतात. त्यानंतर आपा गोडे आहेत आणि असे अनेक आहेत जे या 5-10 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दरवर्षी इथे ते गणपती रंगवताना आपल्याला पाहायला मिळतात. खरोखरच त्यांच्या या साथीमुळे एवढ्या मोठ्या गणेश चित्रशाळेची धुरा बाळा हळदणकर सांभाळत आहेत.
इथे खूप असं मन भरून आलं होतं, इथून जावंसंच वाटत नव्हतं, परंतु वेळेच्या अभावी आपल्याला पण घरी जाऊन भरपूर तयारी करायची आहे, साफसफाई करायची आहे, कलर काढायचा आहे, त्यामुळे मी जातो इथून. परंतु या गणपती बाप्पांना पाहून एकच म्हणावं असं वाटतं, ते म्हणजे आपल्या कोकणातील सर्वात लय भारी सण कोणता असेल तर गणपती बाप्पाचा गणेशोत्सव. आणि या गणपती बाप्पाच्या चरणी आज आपण नतमस्तक होऊन या मांगल्य मूर्ती गणेश शाळेतील चित्रशाळेतील गणपती बाप्पा बघितले, मन भरून आलं. मन प्रसन्न करणारा हा सण आपल्या कोकणामध्ये येतो आणि या कोकणातील वातावरण असं चैतन्यमय करतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्ही माझ्यासोबत असेच जोडून राहाल. आणि 5000 सबस्क्रायबर्सची पूर्ण टीम माझी तुम्ही बनवलात त्याबद्दल मी अतिशय असा आभारी आहे. यापुढे अशीच साथ द्या आणि 10,000चा लवकरात लवकर टप्पा पूर्ण करण्यासाठी साथ द्या. धन्यवाद.